नगर शहराजवळ नालेगाव परिसरातील गायकेमळा येथे पांडुरंग पाठक यांच्या विहिरीत रविवारी तीन मार्चला एक बिबट्या मृत अवस्थेत सापडला. विहिरीत बिबटा पडलेला असल्याची माहिती मिळताच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन बिबट्याला बाहेर काढले. मृत बिबट्या हा नर असून साधारणतः पाच ते सहा वर्षांचा असावा असा अंदाज पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. नगर शहराच्या जवळील केडगाव येथील अंबिकानगर भागात भरवस्तीत आठ दिवसापूर्वी वनविभागाने एक बिबट्या जेरबंद केला होता. शहराच्या मध्यवर्ती भागातच बिबट्याचा संचार होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान विहिरीत बिबटा पडलेला असल्याची माहिती मिळाल्यावर जिल्हा वनसंरक्षक सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली range forest officer Suresh Rathod, वनपाल अशोक शर्माळे, वनरक्षक विजय चेमटे आणि इतर वन कर्मचाऱ्यांसह प्राणीमित्र हर्षद कटारिया, कृष्णा साळवे, सचिन क्षीरसागर, नितेश पटेल, चारुदत्त जगताप यांच्या मदतीने बिबट्याला वर काढण्यात आले.
ह्या दोन्ही लाकडाच्या दोन्ही याला घासला नाही पाहिजे. घ्या आता दोन्ही बोलून.
मदत करा.
मदत करा आता ओढायला. ओढायला मदत करा आता.
वडा रे,
पलीकडे सोडा, इकडून ढिल्ल सोडा, इकडून ढिल्ल सोडा, पलीकडे ओढा तुमच्याकडे, इकडून ढिल्ल सोडा. नाही नाही नाही, इकडून ढिल्ल सोडा.
वडा गणपती बाप्पा.
नाही, काय करत नाही एवढं नाही. आहे का पकडून? अलीकडे घ्या. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अ, वडा तुमच्याकडे घ्या, तुमच्याकडून ढिल्ला सोडा. थांबा, इकडून जवळ घ्या आता याला, घ्या जवळ.
धरा धरा धरा.
हा
हा हो, याला हात लावा ना कोणतरी.
थांबा थांबा थांबा.
हळू घ्या, हळू घ्या, बस.
कुठं का?
मेलेला.
घ्या पैसे सोडून. चमटे साहेब, चमटे साहेब,
सोडा ते.
जिओ टॅग फोटो काढा, शूटिंग काढा. हे घ्यायला खोला खोला त्याला.
काय करायचं? जाळीत घ्यायचं.
जाळीत कशाला, जाळी कशाला अशीच गाडी.
पण ते बॅलन्स जाणार आहे. ऐका ना, ते पाणी सोडून राहिलं सगळं गाडीत घाण पाणी होईल. नाही होणार नाही. ते दहा पंधरा मिनिटं. बस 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 बस. चला राम बोलू.
घ्या चला.
आज जण दोघ जण.
ए, जे खांद्याला आहेत ते धावेला या.
तिरपा करा आतमध्ये. तिरपा करा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.